माजलेला कार सुर होता बंडखोर, गडबडून गेला होत बोरगाव सार. पहावे ना अत्याचार तवा नवल वगडल, बापू बिरू नावाच पान उलघडल. धनगराचा वाघ निदड्या छातीने भिडला, अत्याचार अन्यायाला पायात गाडला. मावळला वाघ माझा विजल्या जाग हो, माझ्या ढाण्या वाघानं खूप केला त्याग हो. पाहून अत्याचार सोडला सुखी संसार, आई बहिणीचा आज तुटला आधार. सोळा जानेवारीला फार मोठा घात झाला, स्वर्गातील यमराजान देव माझा चोरला. दिन दुबळ्यांचा गोरगरिबाचा दाता फार दूर गेला, पुनर्जन्म द्याना देवा आमच्या गुरुला, पुनर्जन्म द्याना देवा बापू बिरुला.